नगर मनमाड महामार्गावरती येसगाव शिवारालगत मालवाहतूक ट्रकनं समोरून येत असणाऱ्या दुचाकीवरील पती पत्नी जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये पत्नीचा मृत्यू झालाय तर पती गंभीर जखमी आहे. रविवारी सोळा जुलै रोजी दुपारी दीडच्या दरम्यान हा अपघात झालाय. पत्नीचं नाव नंदुबाई तुळशीदास जाधव असं आहे. अपघातामध्ये जखमी असणाऱ्या मयत नंदुबाई यांचे पती तुळशीदास भीमराव जाधव यांना देखील अपघातामध्ये गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना कोपरगाव तालुका ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. सदरच्या गावाच्या हद्दीमध्ये मागील तीन दिवसांपूर्वी देखील ट्रक चालकाचा मृत्यू झाला आणि आज देखील अपघात होऊन एका महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. पोलीस प्रशासनानं सदरच्या ठिकाणी गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन अपघात टाळण्यासाठी काही ठोस पावलं उचलावीत असे स्थानिक गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी पोलीस प्रशासन काही ठोस पावलं उचलतील की नाही याकडे आता नागरिकांचं लक्ष लागलंय. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, Kopargaon. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.